नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, ज्येष्ठ नाट्यकर्मी मोहनदास सुखटणकर यांचे निधन झाले आहे. वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी त्यांच्या मुंबईच्या राहत्या घरी त्यांचे दुःखद निधन झाले आहे. मोहनदास सुखटणकर हे गेल्या काही दिवसापासून खूप आजारी होते. प्रदीर्घ आजाराने त्यांचे निधन झाले आहे अशी माहिती समोर आली आहे. यांनी रायगडला गेले होते तेव्हा लेकरू उदंड झाली, अखेरचा सवाल, दुर्गा, स्पर्श, आभाळाचे रंग आणि मत्स्यगंधा या नाटकामध्ये त्यांनी उत्तमरित्या काम केले आहे. त्याचबरोबर दामिनी, बंदिनी, महाश्वेता या मराठी मालिकेतही त्यांनी उत्तम काम केले होते. तर मित्रांनो, यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टी व हिंदी सिनेसृष्टी मोठा धक्काच बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून यांना भावपूर्ण श्रद्धांजली.